ट्रॅकिंगसाठी आणि अचानक काय झालं, तिथे एखाद्याची तब्येत बिघडली, त्याला चालताच येत नाहीये आणि मग अशा वेळेस त्याला आपण कशा रीतीने काठ्यांच्या आधारे आपण त्याला घेऊन जायचंय, त्याचा एक छोटासा ऍक्ट आहे. चल इकडे, हे आता हे घालून दे, तुला नंतर काढून देतो. हा, तू ये इकडे, तू त्याच्यासोबत आहे. तुला आलं लक्षात काय करायचं ते? शूटिंग थांबवून शकते का?
नाही, काही चालू आहे, चालू.
ठीक आहे. आता तुला लक्षात आलं ना काय करायचं? एका बाईमध्ये हा एक तो तिकडच्या बाईमध्ये हा येतो करून आणि हा तिथं बरोबर आहे आणि हा काय झालेला आहे आता बेशुद्ध पडलेला आहे. तर तो हा तू ना असा बाजूला झोपून घ्यायचं, मग तुम्ही पहिले ते तयार करायचं आणि तयार केल्यानंतर त्याला दोन्ही उचलून त्याच्यावर घेऊन इकडनं तिकडनं धरून त्याला घेऊन जायचं. समजलं? हा, चला तुम्ही ना असे फिरायला जातायत आता आणि फिरता फिरता काय बाबा मग हे असं तसं काय व्यवस्थित चालू आहे का, हा गप्पा मारत मारत येत जा तुम्ही. आणि तू ना एकदम अचानक डोकं आणि खाली थांब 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 थांब, हा काय करायचंय बघा आता. उठ रे, तू त्याला उठव, उठव रे, उठणार रे. नाही नाही नाही, तू झोपलेलाच राहा, तू उठायचंच नाही. उठ उठ उठ, उठणार आहे. काय झालं रे? हा तुला इकडे दादा इकडे आहे म्हणा, पुढे घे, पुढे घे. त्याने आपल्या शरीरात जो शर्ट होता तो काढलेला आहे, दोन काट्या घेतल्या, त्याच्यात आता ते डोली सारखं तयार करतात की त्याला आता दवाखान्यात घेऊन जायचंय. थोडं पुढे सरकवा, पुढे सरकवा, काट्या पुढे सरकवा थोड्या, म्हणजे ते बारीक बाग आहे ना, तो तुटायला नको असा. हा आता तुम्ही त्याला असा घे, इकडनं इकडनं घे, तिकडनं नको, तिकडनं नको, इकडनं घे असं. हा ओके, समजला का? हा स्टॉप कर, स्टॉप.